चिचोंडी पाटील गावात नदीला महापूर, गावात पाणीच पाणी. गेल्या दोन दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे नगर तालुक्यातील चिचोंडी पाटील गावातील नदीला महापूर आला आहे. त्यामुळे संपूर्ण गावात पाणीच पाणी झालेले दिसत आहे. पाण्याच्या प्रचंड लोंढ्यामुळे रस्ते, शेतजमिनी आणि घरांच्या आवारात पाणी साचले असून नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. गावकऱ्यांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले असून वाहतूक व्यवस्थाही ठप्प झाली आहे. एक गावकरी सांगतात, इतक्या मोठ्या प्रमाणावर पाणी कधीच पाहिले नव्हते. काही वस्त्यांमध्ये घराबाहेर पाऊल टाकणे सुद्धा कठीण झाले आहे. प्रशासनाने तातडीने मदत करावी. सध्या परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी ग्रामपंचायत आणि आपत्कालीन यंत्रणा प्रयत्नशील आहेत. नदीकाठच्या नागरिकांना सावधानतेचा इशारा देण्यात आला असून सर्वांना सुरक्षित स्थळी हलवण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
परिसरातील गावामध्ये ढगफुटीसारखा पाऊस झाल्यामुळे मेहकरी नदीच्या पात्रात महापूर आलेला आहे. तरी त्या पात्राच्या बाहेर पाणी चिचोंडी पाटीलच्या अमरधामच्या बाहेर दसक्रिया विधीच्या ठिकाणी नदीचे पूरसदृश्य परिस्थिती झालेली आहे. तरी अनेक धोका होण्याची शक्यता आहे. मेहकरी तळ्याचं ओव्हरफ्लो पाणी येऊ राहिलेलं आहे नदीत, त्यामुळे आज धोक्याची घंटा आहे. तरी तर प्रशासनाने या गोष्टीकडे लक्ष द्यावे. नदीच्या क्षेत्रातील चिचोंडी पाटीलच्या कांबळे वस्तीच्या घरात पाणी शिरलेलं आहे, तरी या प्रशासनाने याची लवकर दखल घ्यावी हीच नम्र विनंती.
आज चिचोंडी पाटील या ठिकाणी नदीला बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे. भाकुडी तलाव पूर्ण भरलेला आहे, तिथून पाणी सोडलेले आहे. तरी चिचोंडी पाटील गावातील आजूबाजूच्या पंचक्रोशीतील लोकांनी तसेच नदीच्या परिसरात राहणाऱ्या लोकांनी नदीपासून थोड्या अंतरावर जावे ही विनंती करण्यात येत आहे व पावसापासून वाच पा- पाण्यापासून पुरापासून वाचण्यासाठी आपले नुकसान होऊ नये, कोणाचीही जीवितहानी होऊ नये यासाठी सर्वांनी नदी पात्रापासून लांब जावे. विशेष करून गराडीवरील लोकांनी गावामध्ये येण्याचा प्रयत्न करू नये. नदीला पूर आलेला असल्या कारणाने सर्वांनी नदी पात्रापासून लांब राहावे. कोणीही लाईटच्या ताराजवळ जाऊ नये. लाईटच्या तारा देखील पडण्याची शक्यता आहे. पोल देखील हलत आहेत, त्यामुळे नदीच्या पात्रापासून सर्वांनी दूर राहावे. तसेच चिचोंडी पाटील शाळेतील विद्यार्थ्यांनी देखील सूचना एक अ, लक्षात घ्यावी की आज शाळा बंद राहील, शाळेमध्ये कोणीही येऊ नये. धन्यवाद.
Bureau report, Youth Media, Chichondi Patil.